बघा, सात बारा सतरा बावीस सत्तावीस या संख्या मालिकेतील पहिल्या पन्नास संख्यांची बेरीज अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं सात बारा फरक पाचचा, बारा सतरा फरक पाचचा, सतरा बावीस फरक पाचचा, बावीस सत्तावीस फरक पाचचा. इथं या संख्या श्रेणीमध्ये फरक हा पाचचा येत आहे. अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र नेहमी लक्षात ठेवा, जसं की एन डिवाइड बाय टू याच्यासोबत गुणीला चौकटी कंसामध्ये दोन ए अधिक चिन्ह कंसामध्ये एन वजा एक, इथं कंसाबाहेर डी आणि चौकटी कंस पूर्ण. याच्यामधले एन म्हणजे काय तर शेवटची किंवा विचारलेली संख्या. काही गोष्टी ह्या ध्यानात ठेवा. टोटल नंबर म्हणतात आम्ही त्याला, टोटल नंबर म्हणू शकतो. हे ए म्हणजे काय तर अगेनेस्ट म्हणजे पुढचा नंबर, पुढचा अंक. हे डी म्हणजे काय हो सर, याला डिफरन्स म्हणजे फरक म्हणतात. या काही गोष्टी लक्षात घ्या, काही अवघड नसते. मग आता हे सूत्र परत मांडतात वाघ सर. एन टू गुणीला कंसामध्ये काय हो तर दोन ए अधिक चिन्ह फरक कंसामध्ये एन वजा एक कंस पूर्ण, इथं डी चौकटी कंस. ही अशा पद्धतीची योजना. पन्नास संख्यांची बेरीज, शेवटचा अंक पन्नास संख्यांची बेरीज असा म्हणून यांच्या ठिकाणी पन्नास मांडायचे लेकरांनो. छेदस्थानी दोन याच्यासोबत गुणीला कंसामध्ये दोन सोबत गुणीला ए म्हणजे प्रारंभीची संख्या, ए म्हणजे प्रारंभीची किंवा सगळ्यात पुढचा अंक कोणता, सात. लिहा ते इथं मांडा. आता अधिक चिन्ह आहे सर, इथं कंस आहे, यांच्या ठिकाणी एकूण अंक किंवा शेवटची संख्या जी इथं आम्ही मांडली यांच्या ठिकाणी तीच परत इथं मांडा. वजा एक आणि डी म्हणजे डिफरन्स फरक, हा फरक किती आहे? प्रति दोन संख्यांमधील फरक आहे पाचचा, म्हणून इथं पाच. आता हा चौकटी कंस बंद लेकरांनो, हा भाग जातो पंचवीस न, ताडतोड लवकरात लवकर करा. सात दोन्ही चौदा, इथं अधिक चिन्ह, कंसातील गोळाबेरीज म्हणजे वजाबाकी एकोणपन्नास, त्याच्यासोबत पाच गुणीला आहेत. आता हे पंचवीस असेच ठेवा, गुणीला इथं कंस चौदा अधिक हा गुणाकार करून घ्या. हे दोन पद कंसाबाहेरील पाच कंसातील एकोणपन्नासला गुणीला आहेत. मग हा हा गुणाकार करा, पाच नऊ पंचेचाळीस, चाले चार, पाच चूक वीस आणि चार चोवीस, हा कंस बंद करा. आता हे कंस जाऊ द्या, पंचवीस गुणीला ही बेरीज करा कंसातील किती हो, तर पाच आणि चार नऊ सर, चार आणि पाच नऊ, आता चार आणि एक पाच सर, आणि हे दोन एकोणसाठ. ओके, पाच आणि चार नऊ, चार आणि एक पाच, आणि हे दोन दोनशे एकोणसाठ. म्हणजे आता पंचवीस गुणीला दोनशे एकोणसाठ आणि हा गुणाकार चौसष्ट पंच्याहत्तर एवढा येतो. हे एवढ्या लवकर केलं कसं काय सर? दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते लेकरांनो, म्हणून वाटल्यास तुम्ही टॅली करा. सात बारा सतरा बावीस सत्तावीस या संख्या मालिकेतील पहिल्या पन्नास संख्यांची बेरीज किती? त्याचं उत्तर चौसष्ट पंच्याहत्तर म्हणजे सहा हजार चारशे पंच्याहत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज अशा असंख्य क्लिष्ट, जाचक, आव्हानात्मक, चिकित्सात्मक प्रश्नांचा दररोज अभ्यास माऊलीच्या कृपा आशीर्वादानं गोरगरिबांच्या सेवार्थ करत असतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.